कल्याण काळे गटाला खिंडार. एकीकडे काळे यांचा पक्षप्रवेश असताना दुसरीकडे त्यांचेच कार्यकर्ते आमदार अभिजीत पाटील यांच्या गटात केला प्रवेश. सध्या सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे सगळीकडे पडघम वाजले आहेत. सध्या पंढरपूर तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट तसेच सोळा पंचायत समिती गणासाठी निवडणुका लागल्या आहेत. तरी आमदार अभिजीत पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून उमेदवारी अर्ज अधिकृतपणे उमेदवार उभे केले आहेत. सध्या आमदार अभिजीत पाटील हे सर्व ताकदीनिशी पंढरपूर आणि माढामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी सर्व उमेदवार उभे केले आहेत. सध्या वाखरी जिल्हा परिषद गटातून काळे यांनी अर्ज दाखल केला आहे आणि त्याच अनुषंगाने आज कल्याणराव काळे आणि समाधान काळे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्याच कल्याणराव काळे गटातीलच माजी पंचायत समिती सदस्य वाडी कुरोली माजी सरपंच चंद्रकांत पाटील, नंदकुमार पाटील यांनी आमदार अभिजीत पाटील यांच्या गटांमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक सूर्यकांत बागल, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनंजय काळे, साहेबराव नागणे, शेतकरी संघटनेचे तानाजी बागल, रणजित बागल, धनंजय बागल, सत्यवान नाईक नवरे, उपसरपंच नागेश घोडके यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.